घनसावंगी तालुक्यातून एक अतिशय दुर्दैवी व वाईट घटना हाती येत असून अंतर्गत वादातून ज्येष्ठ नागरिकाचा खून करण्यात आला असं उघड आले. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील सेवता येथे जुन्या अंतर्गत वादातून काल दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी रात्री अंदाजे दहा वाजेच्या सुमारास झालेल्या हल्ल्यात लक्ष्मण कांबळे वय अंदाजे पासष्ट वर्ष यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली आहे. घटनास्थळी तीर्थपुरी पोलिसांनी भेट देऊन पंचनामा करून मयतास तीर्थपुरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आले होते. मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी राहुल सोनवणे तसेच इतर दोघांनी जुन्या वादाच्या पार्श्वभूमीवरून कांबळे यांच्यावर हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी गावातील अनेक नागरिकांनी या तणावाच्या पार्श्वभूमीवर सोडासोडीही केली, परंतु हा वाद चिघळतच गेला आणि या हल्ल्यामध्ये जे आहे ते कांबळे जागीच गतप्राण झाले अशी माहिती मिळाली. हल्ल्यानंतर आरोपी फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. विशेष म्हणजे संशयित आरोपी राहुल सोनवणे याची पत्नी सध्या ग्रामपंचायत सदस्य असून यापूर्वीही त्यांच्यामध्ये वाद निर्माण होऊन वादावादी झाली होती, परंतु याची गावातच मिटामिटी झाल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र यावेळी वाद चिघळत जाऊन हत्येपर्यंत पोहोचल्याची प्राथमिक माहिती मिळते. घटनास्थळी तीर्थपुरी पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास जो आहे तो सुरू केला आहे. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण घनसावंगी तालुक्यासह तीर्थपुरी व सेवता परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. ही बातमी आहे घनसावंगी तालुक्यातील सेवता येथून. येथे अंतर्गत वादातून एकाचा खून करण्यात आला. यामध्ये सदरील जे आहे कृत्य हे ग्रामपंचायत सदस्याच्या पतीने व इतर दोन जणांनी केल्याची माहिती हाती येत आहे.
अशाच वेगवेगळ्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.